कोण कशाने पडला, कोण कशाने काटा कुणाला मोडला, कोण कशाने अडला, कोण धरणी पडला कळत असे. ज्याच्या शेती झाला कुंदा, ज्याचा थकलेला धंदा, त्याचा मिटवून वांधा गाव टाकी. ती सावड होती एकत्रित येऊन. ज्याचा थकलेला धंदा, ज्याच्या शेती झाला कुंदा, त्याचा मिटवून वांधा गाव टाकी. गाव एक होते सारे, गाव नेक होते सारे, बाप लेक होते सारे एकमेका. काय झाले एकाएकी, गावामध्ये आली बेकी, वैरी झाल्या मायलेकी आता कशा. हे जे लोकशाही गावागावात गेली म्हणजे राजकारण गावागावात गेलं आणि मग ही बेकी आली. काय झाले एकाएकी, गावामध्ये आली बेकी, वैरी झाल्या मायलेकी आता कशा. आता देऊळ भंगले, माणसेही दुभंगली, सारी सारीच रंगली भांडणात, भल्यासाठी भांडतात, बुऱ्यासाठी भांडतात, धुऱ्यासाठी भांडतात वितभर. कुणी पळविली छाया, कुणी धाडली दुपार, कुणी रोविली पहार गावामध्ये, कुणी यावा भगीरथ, गंगा आणावी गावात, आम्ही त्याच्याच नावात देव शोधू, आम्ही त्याच्याच नावात देव शोधू. अशी ती कविता होती ज्याच्यामध्ये इर्जिकचा वेगळ्या पद्धतीनं संदर्भ आलेला आहे. पुढं मग प्लॉट घेणे आणि घरबांधणीच्या संदर्भातला तुमचा माझा अनुभव सुद्धा सारखाच आहे. किती अडचणी तेव्हा यायच्या, बँका कर्ज देत नसत, हाऊस लोन नावाचा प्रकार तेव्हा नव्हता, माझ्या काळापर्यंतही तो नव्हता. त्याच्यामुळे तुम्ही जसं इकडून तिकडून पैसे जमा करून सासऱ्यानं तुम्हाला मदत केली, तो गुत्तेदार असल्यामुळे त्यानं पत्र पाठवून दिले, सामानाचं बांधकामाचं पाठवून दिलं, सेम तसंच सेम तसंच माझं झालं. त्यामुळे मला ते लय आवडलं.